शिरूर लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे, परंतु महायुतीकडून उमेदवार मात्र काही ठरता ठरेना. महायुतीची उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत उलटसुलट चर्चा ऐकायला मिळते. शिरूर विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव, भोसरीचे आमदार महेश लांडगे, आता एक त्यात नवीन नाव ॲड झालंय ते म्हणजे राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांचं. शिरूर विभागाचे खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात फिरकत नाही अशा प्रकारची टीका करणाऱ्यांना आता ह्या मतदारसंघात उमेदवारच मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मात्र सध्या प्रचारामध्ये चांगलीच आघाडी घेतलेली आहे. कोल्हे यांच्या विरोधामध्ये शिवाजीराव आढळराव, आमदार महेश लांडगे हे दोनही उमेदवार तुल्यबळ ठरू शकतात, परंतु अमोल कोल्हे यांच्या विरोधामध्ये नवीन नाव येतंय ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. अमोल कोल्हे यांचं वक्तृत्व, नेतृत्व निश्चित चांगलं असून छगन भुजबळ हे सुद्धा एक पर्यायी जोरदारपणे उमेदवार ठरू शकतात. दोन ओबीसी नेत्यांमध्ये ही जर लढत झाली तर मात्र ही निवडणूक लक्षवेधी ठरू शकते. एकाही लोकसभा मतदारसंघामध्ये धोका पत्करायचा नाही असा महायुतीचा प्रयत्न आहे. पाहूया या मतदारसंघामधून महायुतीची उमेदवारी कोणाला मिळते, शिवाजीराव आढळराव, मंत्री छगन भुजबळ की भोसरीचे आमदार महेश लांडगे. महायुतीची उमेदवारी कोणालाही जरी मिळाली तरी महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मात्र प्रचारात आघाडी घेतली आहे. शरद पवारांचा आशीर्वाद, शेतकऱ्यांचे हिरहिरीने मांडलेले प्रश्न यामुळे खासदार अमोल कोल्हे सध्या तरी सगळ्यात पुढे आहे. त्यांना मतदारांचा प्रतिसाद देखील मोठ्या प्रमाणात मिळतोय. महायुतीला उमेदवार मिळत नसल्यामुळे ते खूपच पिछडीवर असल्याचं पाहायला मिळतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.